आपल्याकडे अशी माहिती आहे की याच्यामध्ये त्यांनी जो पासपोर्ट इश्यू करून घेतलेला आहे 2019 साठी, 19 साली 12व्या महिन्यामध्ये, तर याच्यातला जो ॲड्रेस आहे तो ॲड्रेस आपण व्हेरीफाय केला असता हा जो ॲड्रेस आहे तो बनावट आहे असं प्रथम दर्शनी आपल्याला निष्पन्न होत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शहरामध्ये कोतवाली पोलिसच्या हद्दीमध्ये काही त्यांनी ॲड्रेस दिलेला आहे, त्या ठिकाणी तो त्याचं कुठलंही अस्तित्व नाही, त्या ठिकाणी तो राहत नव्हता आणि असं त्याला माहीत होतं की हे सर्व बनावट आहेत, तरी सुद्धा त्यांनी शासनाची किंवा पासपोर्ट विभागाची आणि
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
शासनाची फसवणूक करून ज्या गोष्टी हाईड करायला नाही पाहिजे त्या सर्व गोष्टी त्यांनी लपवून हाईड करून तो पासपोर्ट इश्यू करून घेतला आहे तत्काळमध्ये. आता ह्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सध्या पोलीस करत आहेत आणि तो कसा त्यांनी इश्यू करून घेतला या सर्व गोष्टी सध्या चौकशीवर आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.